नमस्कार, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, रागिणी आत्या भूमीच्या आईच्या हातात बोल एक वस्तू देतात आणि बोलू लागतात, हे घ्या गिफ्ट. त्यावेळी ती वस्तू म्हणजे टाळ असतात. त्यावेळी रागिणी आत्या बोलू लागतात, आता हे घ्या आणि आता कुटत बसा, कारण बाकी आपल्याजवळ कोणताच पर्याय नाही आहे. तर भूमीची आई बोलू लागते, अहो तुम्ही असं का बोलताय? त्यावेळी रागिणी आत्या बोलू लागतात, मग काय बोलू, तुम्ही जे काय करून ठेवलं आहे ना त्याच्यापुढे आपल्याजवळ काहीच पर्याय नाही आहे, कारण तुम्हाला एवढी साधी गोष्ट माझ्यापर्यंत पोचवावी अशी वाटली पण नाही का? तेव्हा भूमीची आई बोलू लागते, अहो मी काय सांगू, मलाच यांनी काही कळायला दिलं नाही आणि दहा बारा दिवस हे घरीही नव्हते. तेव्हा भूमीची आईचे बोलणं ऐकून रागिणी आत्या बोलू लागतात, ते दहा बारा दिवस घरी नव्हते आणि ते तुम्ही मला सांगूही शकला नाही. ते भूमीची आई बोलू लागते, त्यांनी तर मला सांगितलं होतं की ते त्यांच्या मित्राजवळ, ते तुम्हाला माहीत नाही का ते मित्र? तर रागिणी आत्या चिडून बोलतात, त्यांचे मित्र मला माहिती असणार का, ते तुम्हीच सांगा कोण आहेत ते. त्यावेळी ती बोलू लागते, अहो ते गजानन भाऊ, त्यांच्याजवळ ते जाणार आहेत आणि जमिनीच्या कामासाठी. त्यावेळी रागिणी आत्या बोलू लागतात, अशी कोणती एवढी गावाला जमीन आहे हेक्टरमध्ये तुमची? त्यावेळी भूमीची आई बोलू लागते, नाही हो एवढी हेक्टरमध्ये नाही आहे, थोडासा तुकडा. त्यावेळी आत्या बोलू लागतात, तुम्ही जे काही केलं आहे त्याचे परिणाम आपल्याला काय भोगावे लागणार याची जाणीव तरी आहे का तुम्हाला? अहो यामुळे आता भूमी आणि आकाश एकत्र येतील, त्यामुळे त्यांचं पुन्हा एकदा प्रेम होईल आणि मग काय करणार आहोत आपण? तुमच्या हातात जे दिलं आहे ना तेच वाजवत बसावं लागणार आहे. त्यावेळी रागिणी आत्या बोलतात, आपल्यासाठी ही धोक्याची घंटा आहे, आपल्याला आता एकच पर्याय आहे. तेव्हा भूमीची आई विचारू लागते, कोणता पर्याय आहे? त्यावेळी रागिणी आत्या बोलू लागतात, तो पर्याय म्हणजेच ॲडव्होकेट भानुशाली. भूमीची आई बोलू लागते, हो खूप छान कल्पना आहे. त्यावेळी रागिणी आत्या बोलतात, हो कारण तुम्हाला त्यांनी अंधारात ठेवलं आणि म्हणूनच हे सगळे उजेड पडले आहेत आणि त्याचीच ही किंमत मोजावी लागते आणि त्यामुळे आपल्याजवळ ॲडव्होकेट भानुशालीशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. तर मी भूमीच्या आईलाही तो पर्याय आवडलेला असतो. तर ती खूप खुश होऊन बोलू लागते, खरंच मला हा पर्याय खूप आवडला हा, आता पुढे काय करायचं ते तुम्हीच सांगा. तर मी रागिणी आत्या बोलू लागतात, हो सगळं काही मीच पाहणार ना, तुम्ही फक्त बसून राहायचं आणि हे टाळ वाजवत बसा, कारण तुमच्या हातून बाकी काहीच होऊ शकत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आकाशा खूप खुश झालेला असतो आणि त्या आनंदाच्या भरामध्येच तो आजीला लाडू भरवत असतो. त्यावेळी आजीही आकाशला बोलते, आकाश अरे तुला किती आनंद झाला आहे. त्यावेळी आकाश बोलतो, हो ना, कारण भूमीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मलाही खूप आनंद झाला आहे. त्यावेळी आजी बोलतात, अरे तुमच्या दोघांवरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला तर खूप समाधान वाटतं आहे. मी आकाशला आजी बोलू लागतात, आता मला माधवराव भेटले होते, ते मला जाता जाता बोलून गेलेत की तुमच्या नातवाने मला नवीन जन्म दिला, नवी उमेद दिली आमच्या घराला, केवढा आनंद झाला मला माहिती आहे का आकाश? अरे तुझा मला अभिमान वाटतो, खरंच तुझ्यासारखा नातू प्रत्येकाला मिळावा. तर मी आजीला आकाश बोलू लागतो, आजी आज खरंच खूप हलकं वाटतंय गं, कितीतरी वर्षानंतर आपल्या माझ्या डोक्यावरचं ओझं उतरल्यासारखं वाटतंय. आजी त्या ॲक्सिडेंटला सात वर्ष झाली, पण मला अजूनही आठवत आहे की माझ्यामुळे कित्येक जणांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मी माझ्या आईबाबांना तर गमावून बसलोच, पण त्यामध्ये भूमीच्या वडिलांना त्यांचे पाय गमवावे लागले. आज कित्येक वर्ष ते चालूही शकत नव्हते, पण आज ऑपरेशन झाल्यानंतर ते चालू लागलेत. या गोष्टीचं माझ्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान आहे.
आणि आज मला हलकं झाल्यासारखं वाटतंय आणि त्यातून माझी सुटका झाली आहे. आजी, हे सगळं माझ्यामुळे झालं होतं, माझी चूक होती. तेव्हा आजी बोलू लागतात, नाही रे बाळा, यात तुझी चूक काहीच नव्हती, हे फक्त नियतीचं होतं सगळं. तेव्हा आकाश आजीला बोलू लागतो, आजी, जसे भूमीचे पा वडिलांचे पाय बरे झालेत तसे मी माझ्या आईवडिलांना परत आणू शकलो तर? तेव्हा आजी बोलू लागतात, आकाश, ते सगळं आपल्या हातात नसतं रे, तुला जे जमतं ते तू केलंस, पण प्रत्येकाचे भोग असतातच आणि ते भोगावे लागतातच आणि यामध्ये तुझी काहीच चूक नाही आहे. त्यावेळी आजी बोलू लागतात, आता फक्त तुला एकच करायचं आहे, भूमीमध्ये आणि तुझ्यामधलं नातं हे पूर्वीसारखं व्हायला हवं. त्यावेळी आकाश बोलू लागतो, भूमी तर मला मित्र मानतेच आहे, पण आज जे काही झालं आहे त्यानंतर मी भूमीजवळ पाहिलं तर तिची माझ्याजवळ पाहण्याची नजर मात्र वेगळीच होती आणि आजी नक्कीच भूमी माझ्या प्रेमात पडेल. त्यावेळी आजीही आकाशला बोलू लागतात, आकाश, तुझ्या मनात जे आहे ना ते होऊ देत आणि आता भविष्याचा विचार कर आणि तारतम्याने कर, कारण काही झालं तरी कोणत्याही गोष्टीला घाई नको करूस. तुला अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. या मैत्रीपासून प्रेमापर्यंतचा प्रवास खूप कठीण आहे आणि मात्र तो गाठत असताना कोणत्याही प्रकारची घाई करू नकोस, कारण त्या रस्त्यापर्यंत जाण्यासाठी मार्ग हा सावकाशच पकड. असं बोलून आजी आकाशचं तोंड गोड करतात आणि आकाशला बोलू लागतात, आकाश, सर्व काही तुझ्या मनासारखं होऊ देत, कारण तू जे काही करतोयस ना ते चांगलंच आहे आणि तुझ्या पाठीशी मी कायम खंबीरपणे उभी आहे. तितक्यातच तिथे मानसी येते आणि बोलू लागते, इथेही नाही आहे का ताई? तरी आकाश बोलतो, काय झालं मानसी, कोणाला शोधतेस तू? तरी मानसी बोलू लागते, मी सगळ्या घरात ताईला शोधलं पण ताई कुठेच दिसली नाही, मला वाटलं इथे असेल, आजी तुम्ही बघितलंय का ताईला? तरी आजी बोलू लागतात, नाही ग, मला कल्पना पण नाही आहे, कारण मी कित्येक वेळ झाली इथेच बसून आहे आणि आकाशही माझ्याचसोबत आहे. त्यावेळी मानसी बोलू लागते, पण ताई न सांगता अशी कुठेच जात नाही. तरी आकाश बोलतो, पण तू तिला फोन करून पाहिलास का? तरी मानसी बोलू लागते, हो, पण तिने मोबाईलही घरातच ठेवला आहे. तरी आकाशला खूप टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे अभि हा घरी येत असतो, तर रागिनी आत्या या वकिलांशी बोलत असतात. तरी अभि पुढे न येता तिथूनच सगळं ऐकत असतो. तर रागिनी आत्या या ॲडव्होकेटला बोलू लागतात की तुम्ही सगळे पेपर रेडी ठेवले आहेत ना? तर ते बोलू लागतात, हो मी केलं आहे, पण मला सांगा Akash sir power of attorney तुमच्या नावावर करतील का? तरी रागिनी आत्या रागानेच ॲडव्होकेट पोंक्षेजवळ पाहू लागतात आणि बोलू लागतात, तुम्हाला नक्की काय म्हणायचे आहे? तर इकडे अभिने ते ऐकलेलं असतं. तरी अभि बोलू लागतो, पॉवर ऑफ अटर्नी आणि आता कोणाच्या नावावर करायची ही आणि कशासाठी? तर दुसरीकडे वकील साहेबांना रागिनी आत्या पैसे दाखवतात आणि बोलू लागतात, यापेक्षा भरपूर आहेत, होईल ना आता सगळं काही? त्यावेळी ते बोलतात, हो आता सगळं काही नीट होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. असं बोलून त्यांनी सगळे काही पेपर तयार केलेले असतात आणि ते निघून जातात. त्यावेळी हे सगळं अभिने ऐकलेलं असतं आणि अभि येऊन विचारू लागतो, आई हे काय आहे, काय चाललं आहे तुझं आणि नक्की काय करतेस तू? पॉवर ऑफ अटर्नी कोणाच्या नावे करतेस? हे सगळं ठरलं कधी? आकाश तुझ्या नावावर पॉवर ऑफ अटर्नी देणार? त्यावेळी बो रागिनी आत्या बोलू लागतात, तुझी बायको बेडरूमच्या बाहेर दारावर कान लावून जशी असते तीच सवय तुला लागली आहे का? त्यावेळी आ अभि बोलू लागतो, नाही आई, हे माझं उत्तर नाही आहे, मी तुला काय विचारलं ते सांग ना.
त्यावेळी रागिणी आत्या बोलू लागतात, पण तू एवढा अस्वस्थ का झाला आहेस? अरे जरा बस शांतपणे, मी तुला जे सांगते ना ते नीट ऐकून घे. त्यावेळी त्या बोलू लागतात, दोन दिवसात दोन दिवसात मला हे सगळं काही करायचं आहे. त्यावेळी हे सगळं माझ्या नावे करावं लागणार, कारण त्या बाबतीत आकाशला काही कळू द्यायचं नाही आहे. आपण भूमीच्या आईला मूर्ख म्हणत गेलो, पण खरं तर मूर्ख आपण आहोत. आपल्या घरात काय घडतं हे आपल्यालाही माहीत नव्हतं. आकाशने आपल्यालाही अंधारात ठेवलं, पण यापुढे तसं होऊन चालणार नाही. जर आकाश आणि भूमी पूर्वीच्या ट्रॅकवर आलेत तर आपल्याला ह्या घरात राहणंही मुश्किल होईल. त्यामुळे ते त्या ट्रॅकवर येण्या अगोदरच आपल्याला सगळं आपल्या हातात घ्यावंच लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मानसी आणि विचार करू लागतात की नक्की भूमी कुठे गेली असेल. तितक्यातच पौर्णिमा येते आणि बोलू लागते, ताई नक्की कुठे गेली आहे? मी घरभर शोधलं, एरवी घरभर बागडणारी ताई आज घरातच दिसत नाही आहे. तिला एवढंही कळत नाही का मला कॉफीचा टाईम झाला आहे, मला कॉफी हवी आहे? नुसता कामचुकारपणा असतो. तवी आकाश पौर्णिमावर चिडतो. तवी मानसी बोलू लागते, अगं तुला एवढंही कळत नाही आहे का? तवी आकाश बोलतो, भूमीला विस्मरणाचा प्रॉब्लेम झाला आहे आणि तुलाही झाला आहे का? आणि तसंही तुझी कॉफी तुला बनवून घेता येत नाही का? असं आजी बोलताच मानसी मात्र शांत होते. तवी मानसी बोलू लागते, तसं नाही, मला ताईच्या हातची कॉफी घ्यायची सवय झाली आहे ना म्हणून बोलले मी. मी मानसी ही पौर्णिमाला बोलू लागते, एक लक्षात ठेव, ताई तुझी एम्प्लॉई नाही आहे, हे तुझ्या सोयीनुसार तू कशी विसरत जातेस गं? अगं प्रत्येक वेळी तुझी कामं फक्त काही ताईनेच करायची असतात का? तुझी कामं स्वतःलाच करता येत नाही का? तवी आजीही पौर्णिमाला ओरडू लागतात. तरी पौर्णिमा ही मनातच बोलू लागते, मानसी तू सगळ्यांच्या समोर माझा प्रत्येक वेळी अपमान करतेस, पण या अपमानाचा बदला मी घेणार आहे, तुला सोडणार नाही. तरी मानसीही बोलू लागते, आता काय करायचं, आपण ताईला कुठे शोधायचं? तरी आकाश बोलू लागतो, हो आता भूमी कुठे गेले हे शोधणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मला खूप टेन्शन आले, कारण भूमी न सांगता कुठेही जात नाही आणि आता अशी अचानक कुठे गेली असेल. पौर्णिमा ही नाटक करत बोलू लागते, हो ना, काळजी करण्यासारखंच आहे, कारण ताईला जर पुन्हा पहिल्यासारखे भास झाले तर आणि त्याच नादात ती कुठे गेली तर आपण कुठे शोधायचं आणि आपल्याला सोडून गेली तर नसेल ना, असं खूप काही बोलू लागते. तर मी आकाश बोलू लागतो, बस पौर्णिमा आता बस कर, तुझं मला ऐकायचं काहीच नाही आहे. त्यामुळे आता मानसीमाच एक काम कर, आपण सर्वजण खाली जाऊया आणि अगोदर भूमीला शोधूया. असं बोलून सर्वजण भूमीला शोधण्यासाठी आलेले असतात. तर दुसरीकडे अभि हा आईला बोलू लागतो, आई ज्यावेळी सगळं काम मी करायचं असतं आणि मला आधी खायची वेळ येते तेव्हा तू एकटीने खाणार आहेस का? त्यावेळी ती बोलू लागते, काय बोलतोयस तू हे? हे सगळं तुझे बोल आहेत का तुझ्या बायकोने तुझ्या तोंडामध्ये कोंबलेले हे सगळे बोल आहेत? त्यावेळी अभि बोलू लागतो, त्या बिचारीला काही बोल नकोस. त्यावेळी रागिणी आत्या बोलू लागतात, ती बिचारी, ती किती बिचारी आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे, ते मी नंतर बघते, पण स्वतः आजपर्यंत जे काही गोंधळ करून ठेवलेस ना ते आठव. तितक्यातच आकाशही तिथे आलेला असतो. तर मी मानसी बोलू लागते, आई तुम्ही भूमीला कुठे पाहिलं का? कारण मी सगळीकडे शोधलं पण भूमी कुठेच नाही आहे. तर मी आत्या बोलू लागतात, नाही गं, मी पण कुठे पाहिलं नाही आहे, मी सुद्धा माझ्या कामामध्ये बिझी होते. तर तितक्यातच सर्वांना सायकलच्या बेलचा आवाज ऐकू येऊ लागतो, म्हणून सर्वजण बाहेर येतात आणि पाहतात तर भूमी ही आकाशला जे जे आवडतं ते सगळं काही घेऊन आलेली असते. तरी बर्फाचा गोळा, कापूस, तर रानमेवा हे सगळं काही घेऊन आलेली असते आणि ते सगळं पाहून आकाश खूप खुश झालेला असतो. तरी आकाशा भूमीला बोलतो, भूमी हे काय आहे? ते भूमी ही खुणावूनच आकाशला बोलते, ये ना खाली. तरी आकाशा मानसीला बोलतो, मानसी चल ना मला लगेच घेऊन. तरी मानसी ही आकाशला खाली घेऊन येते. तरी आकाशा भूमीला बोलू लागतो, भूमी हे काय आहे? हे भूमी बोलू लागते, आकाश तू जे काही केलं आहेस ना ते माझ्यासाठी खूप काही आहे. माझ्यासाठी एवढी मोठी गोष्ट आहे की ज्याची परतफेड मी कधीच करू शकत नाही. पण मला तुझ्यासाठी काहीतरी करायचं होतं आणि म्हणूनच मी अथर्वला विचारलं तरी मला समजलं की तू या सगळ्या गोष्टी खूप मिस करतो आहेस. मात्र हे सगळं पाहून रागिणी आत्यानी अभिला खूप राग येऊ लागतो. तर दुसरीकडे अथर्व हा गोळ्यावाल्यांना बोलू लागतो, आमच्या सगळ्यांचे गोळे खाऊन झाले ना की एकच गोळा होईल एवढाच बर्फ शिल्लक ठेवायचा आहे, बाकी सगळा लपवून ठेवायचा आहे. तर इकडे आकाश आणि भूमी ज्या ठिकाणी जातात तिथेच पौर्णिमा जाणार असते. तर मी मानसी तिचा हात पकडते आणि बोलू लागते, कुठे चालली आहेस, तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं, इकडे चल, असं म्हणून तिला गोळा खाण्यासाठी घेऊन येते. तर इकडे आकाश आणि भूमी रानमेवा खाण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी आकाशला भूमी विचारू लागते, तुला काय पाहिजे? त्यावेळी आकाश बोलतो, कैरीपासून सुरुवात करतो. त्यावेळी आकाश ही कैरी खाण्यासाठी घेत असतो. त्यावेळी तो भूमीला बोलतो, भूमी तू पण खा ना. त्यावेळी भूमी बोलते, नाही नाही या, मला असलं काही आवडत नाही, त्यामुळे एकदम दात सगळे आंबट होऊन जातात. त्यावेळी आकाश बोलू लागतो, हो मला मान्य आहे, आंबट तर होतातच, पण हा रानमेवा असा आहे ना की ज्याच्यामुळे आपले आंबट दात होतात, पण त्यानंतर त्याची अशी काही चटक लागते ना की ते सोडावेसेच वाटत नाही. त्यावेळी आकाशा भूमीला आग्रह करतो. त्यावेळी भूमी बोलते, हो मी घेते. त्यावेळी आजीही खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आजीही कैरी खाऊ लागतात. तर इकडे आकाशने भूमीला आग्रह केल्यामुळे भूमीने चिंच खाण्यासाठी घेतलेली असते. त्यावेळी ती आकाशला बोलू लागते, आकाश अरे किती आंबट आहे. त्यावेळी आकाश बोलतो, हीच तर खरी मज्जा आहे. आकाशा भूमीला बोलतो, आता चिंच खाऊन झाली ना की त्याच्यावर भरपूर पाणी प्यायचं. त्यावेळी आकाशला भूमी बोलू लागते, अरे पण त्याने खोकला होतो ना. त्यावेळी आकाश बोलतो, तेच तर, त्यामुळेच तर दोन दिवस शाळेला सुट्टी मिळायची. त्यावेळी भूमी आकाशला बोलू लागते, खरंच तू पहिल्यापासूनच लब्बाड आहेस हा. त्यावेळी आकाश आणि भूमी खूप मजा करत असतात आणि हे सगळं पाहून रागिणी आत्याला खूप राग येत असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं आकाश आणि भूमी एकच गोळा दोघंही खात असतात. तर हे सगळं रागिणी आत्या पाहू लागते आणि तिला या सगळ्या गोष्टीचा संताप येत असतो. तर तितक्यातच आ भूमीची आई ही ॲडव्होकेट भानुशाली यांना घेऊन आलेली असते. तर भानुशाली हे गाडीतूनच पाहतात. तर भूमी आणि आकाश एकत्र आलेत हे पाहून ॲडव्होकेट भूमी भानुशाली यांनाही खूप राग आलेला असतो. तर इकडे आकाश आणि भूमी गोळा खात असताना एकमेकांजवळ पाहू लागतात आणि आकाश आणि भूमी प्रेमाने एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि हे सगळं पाहून ॲडव्होकेट भानुशाली यांचा संताप होत असतो. तर आजीला मात्र ते सगळं पाहून खूप आनंद झालेला असतो. तर आकाश आणि भूमी नक्कीच पुन्हा एकदा प्रेमात पडतील का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.